हॅलो स्टुडंट्स, बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे पेपर पॅटर्न आणि तो पेपर तुम्ही कशा पद्धतीनं सोडवत आहात, त्याचं प्रेझेंटेशन कसं करता. भरपूर अशा चुका विद्यार्थी करत असतात ज्यावेळेस ते उत्तरपत्रिका सोडवत असतात. तर स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की वेगवेगळ्या कोणत्याही विषयाच्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्या जनरली कोणत्या चुका होतात आणि आपण कोणत्या चुका करायला नाही पाहिजेत. आता परीक्षा अगदी खूप जवळ आलेल्या आहेत. सो स्टुडंट्स, मी काही विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांनी लिहिलेली उत्तरपत्रिका मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. या उत्तरपत्रिकांमध्ये विद्यार्थ्यांनी बऱ्याचशा काही चुका केलेल्या आहेत. सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उत्तरपत्रिका मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला मी इथे सांगणार आहे की या उत्तरपत्रिकात अशा ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका तुम्हाला अजिबातच करायच्या नाही आहेत. सो ते दाखवणं झाल्यानंतर तुम्ही उत्तरपत्रिका नेमकी कशी लिहिली पाहिजेत तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वन बाय वन स्टुडंट्स, अगदी ज्या विद्यार्थ्यांना 80पैकी 20 एक मार्क पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांपासून तर वेगवेगळ्या उत्तरपत्रिका म्हणजे कुणाला 20 असतील, कुणाला 40 असतील, कुणाला 50-60 असतील, कुणाला 80पैकी 70, 72, 75, 80पैकी 80 पण असतील. अशा सर्व विद्यार्थ्यांच्या स्टेप बाय स्टेप काही आन्सरशीट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी कोणत्या चुका केलेल्या आहेत त्या चुका जनरली बरेचसे विद्यार्थी करत असतात, कदाचित त्या चुका तुमच्याकडूनही होत असतील. तर जरूर पहा की मी कोणत्या चुका सांगते आहे आणि या चुका तुम्हाला परीक्षेमध्ये अजिबातच करायच्या नाही आहेत. मी तुम्हाला सॅम्पल म्हणून इंग्रजीच्या आन्सरशीट दाखवणार आहे, परंतु स्टुडंट्स, सर्व प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना तुमच्याकडून अशा प्रकारच्या चुका होत असतात, तर या चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाही आहेत. तर जर आपण या सर्व चुका नीट पाहिल्या तर तुमच्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले 4-5 MARKS हे डेफिनेट अगदी 101% वाढतातच. पहा, तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला मी जेव्हा आता ह्या सर्व आन्सरशीट दाखवेल तेव्हा तुम्हालाच लक्षात येईल की हा फरक कसा पडत असतो, की कशा पद्धतीनं आपले 4-5 MARKS हे प्रत्येक विषयात वाढत असतात. पहा स्टुडंट्स, एका विषयात 4-5 MARKS म्हणजे 30 MARKS तुमचे वाढू शकतात 6 विषयांचे, म्हणजे विचार करा तुमचे 5% वाढतात. सो स्टुडंट्स, बघूया आपण जास्त वेळ न घालवता की आपल्याला कशा पद्धतीनं हे 5% वाढवता येतील. सो स्टुडंट्स पहा, काळजीपूर्वक मी तुम्हाला या सर्व चुका अगदी विद्यार्थ्यांच्या दाखवते आहे, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की अरे मी पण तर अशी चूक करतो किंवा करते, तर आपल्याला या चुका करायच्या नाहीत. चला तर मग सुरुवात करूया आपण. आता पहा, तुमच्यासमोर मी एक आन्सरशीट दाखवलेली आहे, एका विद्यार्थ्यानेच लिहिलेली ही आन्सरशीट आहे. सो तुम्हाला सॅम्पल म्हणून मी इंग्लिशच्या दाखवते, परंतु अशा सर्वच सब्जेक्टमध्ये विद्यार्थी चुका करतात. सो तुम्ही या चुका अजिबात करू नका. तर पहा, इथे तुम्हाला जी आन्सर शीट लिहिलेली दिसेल तर याच्यामध्ये बघा तुम्हाला या पद्धतीनं अशा रेषा मारलेल्या दिसत आहेत आणि इथे क्वेश्चन मार्क दिसतोय. पहा इथे पण याच पद्धतीनं केलेलं आहे. सो स्टुडंट्स पुन्हा इथे पहा, म्हणजे क्वेश्चनचा आन्सर इथे लिहिलेला आहे पण इथे आधी डॉट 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 आणि क्वेश्चन मार्क. सो असे बरेचसे विद्यार्थी करतात की अशा प्रकारे प्रश्नार्थक चिन्ह देतात आणि खाली प्रश्नाचं उत्तर लिहितात. सो अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही करत असता so it is time wasting, so don't do that. अशा पद्धतीनं कुठल्याही प्रश्नार्थक चिन्ह, रेषा मारणं वगैरे ह्याची काही गरज नाही आहे तुम्हाला. सिम्पली तुम्ही या पद्धतीनं तुम्हाला इथे मार्जिनमध्ये नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला उत्तर सुरू करायचं आहे. सो स्टुडंट्स ही झाली पहिली सूचना. त्यानंतर दुसरी सूचना पहा, याच स्टुडंट्सच्या आन्सर शीटवरून तुमच्या लक्षात येईल की बघा इथे एकच सिंगल मार्जिन मारलेली आहे. सो सिंगल मार्जिन मारल्यानंतर प्रॉब्लेम कसे होतात तेही लक्षात घ्या. पहा इथे या पद्धतीनं आन्सर्स चेक केलेले आहेत आणि इथे तुम्हाला एकाच मार्जिनमध्ये सगळं गिचमिड दिसत आहे, म्हणजे त्यांचे प्रश्नाचे नंबर स्टुडंट्सचे लिहिलेले, तिथंच सर्व चेक केलेलं. सो स्टुडंट्स हे सिस्टमॅटिक वाटत नाही. सो तुम्ही शेवटपर्यंत उत्तरपत्रिका मी दाखवते आहे त्या पहा. यामध्ये तुम्हाला बेस्ट वे मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कशा पद्धतीनं आन्सर शीट लिहिली पाहिजे, तर तेही मी तुम्हाला लवकरच सांगेल. फक्त एवढंच लक्षात घ्या की या पद्धतीनं सिंगल मार्जिन मारून आपल्याला उत्तरपत्रिका अजिबातच लिहायची नसते. त्यानंतर स्टुडंट्स पहा अशा पद्धतीनं खूपच स्पेस सोडून दिलेला आहे. सो अशा पद्धतीचा स्पेससुद्धा तुम्हाला सोडायचा नाही आहे. स्टुडंट्स पहा इथे या पद्धतीनं उत्तर लिहित असताना पहा पुन्हा एकदा इथे अशा पद्धतीच्या खुणा दिसतात, त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत, राईट. सो स्टुडंट्स आणखीच काय करायचं आहे हेही लक्षात घ्यायचं आहे. पहा इथे तुम्हाला गिवन वर्ड आणि त्याचं आन्सर लिहिलेलं आहे. याचं उत्तर हे चुकलेलं आहे पण या पद्धतीनं गिवन वर्ड लिहूनच आन्सर तुम्हाला लिहायचं असतं. सो स्टुडंट्स आणखी मी तुम्हाला इथे दाखवते आहे, तुमच्या लक्षात येईल बघा ट्रू आणि फॉल्स लिहिलेलं आहे, परंतु लिहित असताना पहा स्पेलिंगसुद्धा लिहित असताना ते बरेचसे विद्यार्थी चुकीचं लिहितात. सो स्पेलिंग करेक्ट लिहा. ट्रू फॉल्सचे स्पेलिंग जे बिगिनर्स आहेत, जे खूप कच्चे विद्यार्थी आहेत, फक्त त्यांच्याच ह्या चुका होतात, पण त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. सो स्टुडंट्स अशा पद्धतीनं स्पेलिंग तुमच्यासमोर असतात. सो आन्सर शीटमध्ये प्लीज ते पाहूनच तुम्ही लिहायचे आहेत. त्यानंतर स्टुडंट्स पहा मॅचेसचा क्वेश्चन येतो. सो मॅचेस लिहित असताना बरेचसे विद्यार्थी या पद्धतीने जोड्या लावतात. सो अशा पद्धतीने तुम्हाला अशा रेषा मारून जोड्या किंवा matches, match the following sentences याचं आन्सर तुम्हाला अजिबात अशा पद्धतीनं लिहायचं नसतं. सुरुवातीला स्टुडंट्स मी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका दाखवते आणि त्यांच्या चुका दाखवते आहे. So just watch it carefully. त्यानंतर मी तुम्हाला पुढे पुढे आणखी चांगल्या आणि उत्तरपत्रिका चांगल्या पद्धतीनं कशा लिहायच्या तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो व्हिडिओ बिलकुल स्किप न करता पहा, कारण तुम्हाला सर्व तुमच्याही चुका ह्या कळू शकतात. सो स्टुडंट्स अशा पद्धतीनं खूप खूप सारा स्पेससुद्धा सोडू नका. एखादा क्वेश्चन सोडला तर it's okay.
त्यानंतर पहा, अशा पद्धतीनं उत्तरं तुम्हाला लिहिलेली दिसतील. सो असा खूप सारा स्पेस न सोडवता उत्तर लिहा. इथे तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहिलेलं दिसेल, पण कुठेही तुम्हाला ह्याला ब्लॉक वगैरे केलेला नाही आहे. सो असं लिहू नका, राईट. त्यानंतर स्टुडंट्स, बरेचसे विद्यार्थी उत्तरं लिहित असताना अशा प्रकारे तुम्ही जर ही आन्सर शीट पाहिली तर पहा, क्वेश्चन 4 आहे, last question, this is the last page of the answer sheet. म्हणजे फक्त क्वेश्चन 4च सोडवलेले आहेत. ही इंग्लिशची प्रश्नपत्रिका आहे, 6 क्वेश्चन्स असतात, म्हणजे याची ही प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवलेली नाही. सो स्टुडंट्स, केअरफुली लक्षात घ्या. नेक्स्ट टिप तुमची ही असणार आहे की तुम्हाला प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवायची आहे. ओके, सो असे कुठलेच क्वेश्चन रिमेनिंग राहू देऊ नका, न सोडवता राहू देऊ नका. प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर ट्राय करा की तुम्हाला तिथे काही ना काहीतरी उत्तर लिहायचंच आहे. सो तुम्ही ट्राय करा, तुम्हाला काही ना काहीतरी उत्तर नक्कीच आठवत असतं आणि ते आठवल्याच्या नंतर तुम्ही ते उत्तर जरूर लिहायचं आहे. सो स्टुडंट्स, त्यानंतर तुम्हाला मी नेक्स्ट आन्सर शीट दाखवते की याच्यामध्ये सुद्धा बघा कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी काही कॉमन मिस्टेक्स केलेल्या आहेत ज्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. सी स्टुडंट्स, इथे पहा, लिहित असताना इथे कुठेही तुम्हाला चौकट वगैरे केलेल्या दिसत नाहीत. सो स्टुडंट्स, ज्यावेळेस आपल्याला ॲक्टिव्हिटी शीटमध्ये त्यांनी जशा पद्धतीनं प्रश्न दिलेला असतो, वेब डायग्राम जशा दिलेल्या आहेत तशाच वेब डायग्राम काढणं अपेक्षित असतं. सो इथं वेब डायग्राम तुम्हाला कंप्लीट करायचे आहे, तुम्हाला इथे चौकट करणं अपेक्षित आहे. सो स्टुडंट्स, इथे तुम्ही चौकट करूनच उत्तर लिहिलं पाहिजे. त्याचबरोबर चारच शब्द लिहिलेले आहेत, एक तर गिवन वर्ड असतो त्यांनी दिलेला आणि इथे फक्त चारच शब्द लिहिलेले दिसतात. तर मी नेहमीच सांगते तुम्हाला की चारपेक्षा जास्त शब्द लिहा. म्हणजे बघा, इथे जसा एक शब्द चुकलेला आहे या विद्यार्थ्याचा, इथे एक चुकलेला आहे. सो असे तुम्ही एक दोन जास्त लिहिले तर तुम्हाला नक्कीच त्याचे MARKS जास्तीचे मिळू शकतात आणि जे चुकणार आहे त्याचे मार्क तुमचे मायनस होत नाहीत. पहा, इथे त्याचे दोन शब्द चुकलेत तर एकच मार्क मिळतोय त्याला. बघा इथे स्टुडंट्स एकच मार्क मिळालेला आहे. तुम्ही जर चारपेक्षा जास्तीचे शब्द इथे उत्तरात लिहिले, काहीच वेळ लागत नाही, काही सेकंदाचं काम आहे आणखी दोन शब्द वाढवून लिहायला. सो वाढवून जर लिहिले असते तर कदाचित ते करेक्ट आले असते आणि मग इथे त्याचा एक मार्क मायनस झाला नसता. सो स्टुडंट्स, हा पण पॉईंट लक्षात ठेवा की तुम्हाला चार लिहायला सांगितलेले असतील तर एखादा तरी एक्स्ट्रा बीट नक्की सोडवा त्याच्यामध्ये. असे छोटे बीट्स तर जरूर सोडवा जिथे की तुम्हाला फक्त सिंगल शब्दच लिहायचा असतो. सो स्टुडंट्स, ही पण या स्टुडंटने केलेली मिस्टेक आहे. सो अशा पद्धतीनं करायचं नाही आहे. त्यानंतर स्टुडंट्स पुन्हा एकदा पहा, इथे पण पहा जोड्या अशा वेगळ्या पद्धतीनं लावलेल्या आहेत. So this is again wrong method. अशा पद्धतीनं तुम्हाला जोड्या ज्या आहेत त्या अजिबातच लावायच्या नाही आहेत. सिम्पली तुम्हाला इकडचा कॉलम ए लिहायचा आहे आणि याच्याच पुढं जे आन्सर आहे त्या आन्सरचा कॉलमच लिहायचा आहे, म्हणजे डायरेक्ट हे आन्सर लिहायचं आहे. असं A1 A2 AB किंवा अशा रेषा मारून असं मॅचेसचं आन्सर अजिबातच लिहायचं नाही आहे. सो स्टुडंट्स, आपण काय मिस्टेक्स करायच्या नाही आहेत ते आपण पाहतो आहोत.
सो या पद्धतीनं जर तुम्ही उत्तरं सोडवलेली असतील तर तुमचं खूपच बॅड इम्प्रेशन पडतं. पहा, केवढ्याला स्पेस सोडलेले आहेत. सो अशा पद्धतीनं आन्सर शीट सोडू नका. मार्जिन पहा, अगेन सिंगलच मार्जिन मारलेली दिसते तुम्हाला. सो अशा पद्धतीनं उत्तरं तुम्ही अजिबातच सोडवायची नाही आहेत. सी here, only questions टाकून ठेवलेले आहेत. सो अशा पद्धतीनं उत्तरं बिलकुल सोडवू नका. तुम्हाला जेवढं येतं आहे तेवढं तुम्ही सलग लिहा, म्हणजे तुमचं बॅड इम्प्रेशन पडणार नाही. त्यानंतर स्टुडंट्स, नेक्स्ट गोष्ट आहे जी विद्यार्थी चुका करतात आणि ती म्हणजे ही. पहा, इथे तुम्हाला दिसेल क्वेश्चन नंबर 7 आहे हा ट्रान्सलेशन. ॲक्च्युअली ह्या विद्यार्थ्याने छान पेपर सोडवलेला आहे, परंतु इथे याची मिस्टेक आहे. <clears throat> यामध्ये विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे पहा, क्वेश्चन 7मध्ये वर्ड्स दिलेले असतात आणि त्याचं तुम्हाला मिनिंग लिहायचं असतं. ओके, सो हे मिनिंग लिहित असताना पहा, गिवन वर्ड लिहिणं अपेक्षित होतं. गिवन वर्ड लिहिलं तर तुमचं इम्प्रेशन पण चांगलं राहतं आणि गिवन वर्ड लिहित असताना ॲक्च्युअल तुमचे चूक लक्षात येते की एखाद्या वेळेस जर आपण दिलेल्या शब्दाचं उत्तर जर व्यवस्थित लिहित नसतो, चुकत असेल आपलं, तर अरे आपल्याला क्लिक होतं की अरे आपण चुकीचं लिहितोय. सो गिवन वर्ड लिहा आणि नंतर त्याचा मिनिंग लिहा. सो बघा, मी इथे त्या विद्यार्थ्याला सूचना पण लिहिलेली आहे की राईट गिवन वर्ड्स. सो दिलेले शब्द लिहायचेत आणि मग त्याचं उत्तर लिहायचं आहे. सो अशा अनेक बिट्स आपल्याला येतात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिकांमध्ये की दिलेला शब्द आपल्याला लिहावा लागतो आणि त्याच्यापुढे विशेषतः भाषा विषयांमध्ये सो दिलेला एक शब्द असतो, त्यांनी समानार्थी लिहा, विरुद्धार्थी लिहा अशा प्रकारचे, किंवा इंग्लिशमध्ये आपल्याला गिव the meaning तिथे असतील किंवा opposite words, antonym, find the words असं लिहित असताना गिवन वर्ड लिहा आणि त्याच्यापुढे त्याचं उत्तर लिहा. So it will very impressive. Again उत्तरं लिहित असताना पहा, या शब्दांवर कुठेही रेषा मारलेल्या नाहीत. मराठी उत्तरं जेव्हा तुम्ही लिहित असता, बघा ट्रान्सलेशनचा हा क्वेश्चन आहे, याच्यावर कुठेही रेषा मारलेल्या तुम्हाला दिसत नाही. तुम्ही जर यावर पद्धतशीर अशी आडवी रेषा मारली तुमच्या शब्दांवर तर तुमचा शब्द जो आहे तो उठावदार दिसतो. सो अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला अजिबातच लिहायचं नाही आहे. सो स्टुडंट्स, त्यानंतर आणखी एका विद्यार्थ्याची मी तुम्हाला आन्सर शीट दाखवते. मी यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या आन्सर शीट्स पण दाखवणार आहे. सो बघा, इथे सुद्धा पहा, या विद्यार्थ्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या पुन्हा दिसतील तुम्हाला. पहा, अशा पद्धतीने हे क्वेश्चन मार्क मारवण्यामध्ये तुमचा खूपच वेळ जातो. पहा, मी इथे सूचना लिहिलेल्या आहेत की अशा रेषा आणि असे क्वेश्चन मार्क काढू नका, कारण अशा चुका करण्यात आणि हे सर्व लिहिण्यामध्ये तुमचा खूप वेळ वाया जात असतो. So don't do that. So अशा प्रकारच्या मिस्टेक्स तुम्ही करू नका. क्वेश्चन नंबर टाका, सिम्पली क्वेश्चन नंबर. पहा, इथे मार्जिन चांगल्या मारल्यात. सिम्पली क्वेश्चन नंबर टाकायचा आहे आणि डायरेक्ट त्याचं उत्तर लिहायचं आहे. सो हे करत बसण्यात don't waste your time. So students, आता पहा, बऱ्याचशा मिस्टेक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की कशा पद्धतीनं आपल्या चुका होत असतात आणि आपल्याला त्या चुका करायच्या नाही आहेत. सो स्टुडंट्स पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी चांगल्या आन्सर शीट दाखवेल. सो स्टुडंट्स, यामध्ये पहा, या विद्यार्थ्याने आन्सर पहा, इथे पहा छान लिहिलेलं आहे. अशा पद्धतीनं ॲक्टिव्हिटी शीटचं आन्सर तुम्हाला चौकटीमध्ये छान आणि पद्धतशीर लिहायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला पहा वेब डायग्राम A2चा आन्सर आहे हे, याच्यामध्ये सुद्धा छान डायग्राम काढून पद्धतशीर आन्सर लिहिलेला आहे. सो इथे अशा पद्धतीनं लिहिलेलं असेल छान आणि सुटसुटीत तर त्याला निश्चितच चांगल्या पद्धतीचे MARKS मिळतात. पहा, मी तुम्हाला आत्तापर्यंत दोन गोष्टी दाखवल्या होत्या मॅचेस the following. तर मॅचेसमध्ये पहा जोड्या कशा लिहायच्या असतात, म्हणून मी सांगितलं स्किप करू नका, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पहा आता इथे मॅचेस लिहित असताना कॉलम ए पूर्ण लिहिलेला आहे या विद्यार्थ्याने आणि पुन्हा कॉलम बी लिहिला आहे ज्याच्यामध्ये त्याचे उत्तरं आहेत, राईट. सो स्टुडंट्स पहा नीट, इथे डायरेक्ट उत्तरं लिहिलेले आहेत. सो अशा पद्धतीनं तुम्हाला एक्सपर्ट, स्किलफुल, इल्युमिनेट, एनलायटन त्याचं जे उत्तर आहे तेच त्याच्या पुढे लिहिलेलं आहे. सो अशा पद्धतीनं तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. मी दोन प्रश्नपत्रिका दाखवल्या होत्या जोड्या कशा लावायच्या नाहीत, तर आता इथे लक्षात घ्या की जोड्या अशा पद्धतीनेच लावायच्या आहेत. सर्वच कुठल्याही प्रकारचा विषय असू द्या त्यामध्ये जोड्या तुम्हाला याच मेथडने लावायच्या आहेत. सो that तुम्हाला उत्तरं जे आहेत म्हणजे लिहिण्याची मेथडच ही असते. तुम्ही जर मी अगोदर दाखवलेल्या पद्धतीनं लिहिलात तर तुमचे तिथं MARKS पडत नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सो स्टुडंट्स अशा पद्धतीनं पहा सिम्पली छान उत्तरं जी लिहिलेली आहेत तीही मी तुम्हाला दाखवते आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीचे उत्तरं हे लिहिल्या पाहिजेत. पुन्हा एकदा पहा ॲप्रिसिएशन लिहित असताना पहा ॲप्रिसिएशनला अशा पद्धतीनं चौकट करून तुम्हाला ते लिहायचं आहे. म्हणजे ॲप्रिसिएशन करून आपण कशा पद्धतीनं उत्तरं लिहू शकतो हेही आपल्याला लक्षात येईल. सो स्टुडंट्स त्यानंतर आणखी एक चांगली थोडीशी तुम्हाला उत्तरपत्रिका मी दाखवते आहे, ज्या विद्यार्थ्याला 80 out of 64 MARKS पडलेले आहेत त्या विद्यार्थ्याची ही आन्सर शीट आहे, ज्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की काय चुका करू नयेत, याबरोबरच कशा पद्धतीनं लिहायला हवं आपण तेही मी तुम्हाला दाखवते आहे. सो स्टुडंट्स पहा, एका विद्यार्थ्याने हे लिहिलेली आन्सर शीट आहे ज्याला 80 out of 64 MARKS पडलेले आहेत. सो स्टेप बाय स्टेप चांगले आन्सर शीट मी तुम्हाला दाखवते आहे. सो पहा इथे या पद्धतीने याने 2 मार्जिन मारलेले आहेत. ॲक्च्युअल मी 3 मार्जिन मारायला सांगते. सो आपला एक व्हिडिओसुद्धा आहे ज्यामध्ये मी तुम्हाला प्रेझेंटेशन सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपण उत्तरपत्रिका लिहिली पाहिजे, म्हणजे आपले 4 ते 5 MARKS हे नक्कीच वाढत असतात. आणि स्टुडंट्स कसे वाढतात हे जर पाहायचं असेल तर ते उत्तरपत्रिका कशी लिहावी हा व्हिडिओ आहे जो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकेल. सो तो व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुमचे 4 ते 5 मार्क प्रत्येक विषयाला नक्कीच वाढतील. त्यामध्ये मी अगदी स्टेप बाय स्टेप प्रत्येक क्वेश्चन वाईज तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं उत्तरपत्रिका आपण लिहिली पाहिजे, म्हणजे प्रेझेंटेशन कसं असावं कसं नसावं हे तुम्ही या व्हिडिओत पाहत आहात. त्याचबरोबर कसं असावं हे पण मी यात दाखवते आहे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांच्या सहाय्याने.
बघा स्टुडंट्स, याने छान पद्धतशीर उत्तरं लिहिलेली तुम्हाला इथे दिसून येतात. तरी पुन्हा एकदा मी असं सांगेल की ह्या रेषा ज्या आहेत त्या हाताने मारलेल्या आहेत, त्यामुळे इथे जर तुम्ही स्केल घेऊन मारलात तर अजून जास्त चांगल्या पद्धतीची उत्तरं तुमची दिसू शकतात. सो स्टुडंट्स पहा, त्याच पद्धतीनं पहा इथे पण आन्सर शीट तुम्हाला अशा पद्धतीनं छान लिहिलेली दिसेल. उत्तरं बरोबर लिहिलेले आहेत, व्यवस्थित लिहिलेले आहेत, लाईन्स सोडलेले आहेत. प्रत्येक आन्सर झाल्याच्या नंतर पहा या पद्धतीनं थोडे जास्त लाईन्स झाले आहेत, परंतु ॲटलिस्ट 2 लाईन्स तुम्हाला 1 बीट झाल्याच्या नंतर सोडायच्या असतात, म्हणजे तुमचे आन्सर जे आहेत ते छान दिसतात. जशा पद्धतीने इथे पण लिहिलेले उत्तरं पहा, अगदी छान पद्धतीनं ते लिहिलेले तुम्हाला दिसतील. म्हणजे बघा याच पद्धतीनं जर तुम्ही लिहिलं पहा 64 MARKS मिळालेले आन्सर शीट आहे ही. पहा उत्तरपत्रिकेमध्ये A5चं पर्सनल रिस्पॉन्सचं आन्सरसुद्धा पहा याने या पद्धतीनं लिहिलेलं आहे. पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चनचं आन्सर 5 वेगवेगळ्या पद्धतीनं कसं लिहायचं याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, तो जरूर पहा, कारण त्यात मी 5 मेथड सांगितलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या 5 प्रकारचे प्रश्न कसे येतात तेही दाखवलेलं आहे आणि 5 प्रश्नांची वेगळ्या पद्धतीनं कशी उत्तरं लिहिता येतील आपल्याला, जेणेकरून आपल्याला इथं 2 पैकी 2 MARKS मिळतील. तो व्हिडिओ पण आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो जरूर पहा, म्हणजे तुम्हाला उत्तरं कशी लिहायची ती तुम्हाला कळतील. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं पहा खूप सुंदर अशा प्रकारची उत्तरपत्रिका या विद्यार्थ्याने तुम्हाला लिहिलेली दिसेल. सो स्टुडंट्स, अशाच पद्धतीनं तुम्ही आन्सर शीट हे लिहू शकता. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीची पहा इथे तुम्हाला अंडरलाईनसुद्धा दिसतील. कंप्लीट the sentences असा हा क्वेश्चन आहे, तर त्याच्या खाली बघा त्या विद्यार्थ्याने अंडरलाईनसुद्धा केलेले आहेत. सो अशा पद्धतीनं म्हणजे काही विद्यार्थी हे खूप छान लिहित असतात. पहा समरी रायटिंगचा क्वेश्चन लिहित असताना सुद्धा अशा पद्धतीनं बॉक्स करून लिहिलेलं आहे. ॲक्च्युअल अजून वरून एक लाईन असायला हवी होती, म्हणजे तो बॉक्स व्यवस्थित वाटला असता, परंतु तो वाटत नाही, पण ठीक आहे, it's okay. पण अशा पद्धतीनं तुम्ही लिहिणं हे अपेक्षित आहे. समरी रायटिंगला सुद्धा अशा पद्धतीनं बॉक्स करून तुम्ही उत्तर हे लिहिलं पाहिजे. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं उत्तरं जर तुम्ही लिहिलीत तर तुम्हाला निश्चितच त्याचे सर्व MARKS जे आहेत ते चांगल्या पद्धतीचे मिळू शकतात. सो स्टुडंट्स, यानंतर अजून एक चांगली अशी उत्तरपत्रिका मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्या विद्यार्थ्याला पहा 73 MARKS पडलेले आहेत. आउट ऑफ 80 73 MARKS पडलेली ही आन्सर शीट आहे आणि खूप छान आणि सुटसुटीत लिहिलेलं आहे. पहा अगदी स्वच्छ, कुठेच तुम्हाला याच्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या दिसणार नाहीत. फक्त एक महत्त्वाची मिस्टेक दिसेल तुम्हाला इथे की 3 मार्जिन मारल्यात पहा, परंतु ह्या 3 मार्जिन अतिशय जवळजवळ आहेत. सो मी अशा 3 मार्जिन मारा म्हटलं नाही. 3 मार्जिन का मारायच्यात आपल्याला, कारण आपण इथे हे जे नंबर टाकतो 1 2 3 किंवा हे 1 2 3 टाकतो, तर हे एका एका वेगळ्या मार्जिनमध्ये मारायचे असतात आणि तिथे जर लिहिलं तर इकडच्या बाजूला मार्जिनमध्ये ज्यावेळेस एक्झामिनर चेक करतो त्यावेळेस त्याला तिथे लिहायला व्यवस्थित स्पेस राहतो आणि त्याचे MARKS जे दिलेले आहेत ते तुमच्या नंबर्समध्ये मिक्स होत नाहीत. सो पहा अशा पद्धतीनं छान लिहिलेली ही एक आन्सर शीट तुम्हाला दिसेल.
अंडरलाईन पहा कशा पद्धतीनं व्यवस्थित केलेल्या आहेत उत्तर लिहित असताना. इथे एक मिस्टेक आहे पहा, इथं गिवन वर्ड लिहिलेला नाही. सो तुम्ही गिवन वर्ड जरूर लिहा. ट्रू फाल्सचे उत्तरंसुद्धा पहा किती छान आणि पद्धतशीर लिहिलेले आहेत. सो बघा, याच पद्धतीनं तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. अंडरलाईन केलेले आहेत योग्य ठिकाणी, योग्य ठिकाणी. बघा, इथे सुद्धा तुम्हाला रिकाम्या जागा आहेत, तर कंप्लीट the फॉलोईंगला इथे सुद्धा तुम्हाला अंडरलाईन केलेलं दिसून येईल. सो अशा पद्धतीनं बघा खूप छान आणि सुटसुटीत. इथे मात्र याने ॲप्रिसिएशनला बॉक्स केलेला नाही, तो तुम्हाला बॉक्स करायचा आहे. सो पहा, सुटसुटीत, कुठेही उत्तरात चुका नाहीत, काही नाही, कुठेही गिचमीड नाही, काहीच नाही. म्हणजे सर्व अगदी उत्तरं जी आहेत ती करेक्टसुद्धा आहेत. आणि लिहिण्याची मेथड पहा, अतिशय बेस्ट मेथड आहे. कुठेही तुम्हाला म्हणजे जिथं योग्य ठिकाणी अंडरलाईन करायला हव्यात तिथं केलेल्या आहेत, योग्य ठिकाणी अशा पद्धतीनं बॉक्सेस करून उत्तरं तुमचे लिहिलेले आहेत. याचं इम्प्रेशन एक्झामिनरवर खूप पडतं. तो जसजसा तो पुढची उत्तरपत्रिका चेक करत राहतो तसतसे तो अगदी बिनधास्तपणे त्याला MARKS देत राहतो. वाचत नाही असा भाग नाही, परंतु त्याला आयडिया आलेली असते की खूप छान लिहिलेलं आहे. सो बघा, या विद्यार्थ्याला पत्राला सुद्धा 4 MARKS पडलेले आहेत. सो बघा किती छान आणि सुटसुटीत लिहिलेलं आहे. योग्य पद्धतीने हे सर्व लिहिलेलं तुम्हाला इथे दिसून येईल. सो स्टुडंट्स, याच पद्धतीने तुम्ही उत्तरं सोडवायची आहेत. पहा, इथे तुम्हाला रायटिंग स्किलमधला शेवटचा क्वेश्चन दाखवते. बघा, जो मी तुम्हाला दाखवला होता की शब्द लिहिलेले नव्हते, गिवन वर्ड्स कसे लिहायचे असतात, मग तेही ते दिसेल तुम्हाला. पहा, या मेथडनी तुम्हाला ते लिहायचे असतात. सो याच पद्धतीनं तुम्हाला हे सर्व आन्सर लिहिणं अपेक्षित असतं. अशा पद्धतीनं तुम्हाला गिवन वर्ड्स लिहून त्याचं उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. सो स्टुडंट्स, आता वेळ आहे ती म्हणजे तुम्हाला बेस्ट आन्सर शीट दाखवण्याची. आता पहा, आता ह्या बेस्ट आन्सर शीटमध्ये तुम्हाला बघा सगळ्याच गोष्टी दिसतील की त्या तुम्ही बेस्ट कशा पद्धतीनं लिहायच्या आहेत. So students, this is the best answer sheet. तुम्हाला लक्षात येईल या विद्यार्थ्याला 80पैकी 80 MARKS पडलेले आहेत. सो अशी ही आन्सर शीट पहा किती सुंदर पद्धतीनं लिहिलेली आहे. सो तुम्ही ट्राय करा की याच पद्धतीने तुम्ही उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या तुम्हाला लिहायच्या आहेत. पहा, इथे पद्धतशीर 3 मार्जिन तुम्हाला मारलेल्या दिसतील. एक एक बीट झाल्याच्या नंतर वन लाईन सोडलेली आहे. त्यानंतर प्रत्येक बीट लिहित असताना सुद्धा पहा कशा पद्धतीनं एकाखाली एक असे येतील, या पद्धतीनं बीट्स लिहिलेले आहेत. इकडच्या पहिल्या मार्जिनमध्ये कुठेही प्रश्नाचा कोणताही नंबर येऊ दिलेला नाही, जेणेकरून इकडे एक्झामिनरला MARKS देण्यासाठी स्पेस भरपूर राहील. आणि फक्त ह्या नंतरच्या 2 आन्सर शीटमध्ये जे तुमचे नंबर टाकायचे आहेत ते टाकलेले आहेत. उत्तरपत्रिका कशी लिहायची त्यामध्ये तुम्हाला हे मी सर्व इन डिटेल सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर जरूर पाहायचा आहे, कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही या मेथडने जर दिलं प्रत्येक विषयाचं तर तुमचे 100% 4-5 MARKS प्रत्येक विषयाला वाढणारच आहेत. So students, see here, बोर्डमध्ये आन्सर MARKS कसे देतात तेही मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. सो आन्सर शीट कशा पद्धतीनं लिहायची आणि बोर्डमध्ये उत्तरपत्रिका कशी चेक होते हा व्हिडिओसुद्धा आपला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक घ्या आणि त्यातून तो व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की बोर्डमध्ये बाबा कसा पेपर तपासला जातो, म्हणजे आपल्याला MARKS जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं पडतील. बघा, मी ज्या अगोदरच्या उत्तरपत्रिका दाखवल्या होत्या त्या माझ्याच विद्यार्थ्यांच्या आहेत. त्यांनी बघा आता ह्या सर्व गोष्टी त्यांनाही मी ह्या सांगितलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी हे सर्व फॉलो करून तुम्हाला मी शेवटच्या या आधीच्या दोन प्रश्नपत्रिकांची उत्तरं दाखवली. तर त्यामध्ये छान लिहिलेलं होतं ना विद्यार्थ्यांनी, ज्यांना 73, 72 MARKS पडले त्यांनी बघा याच पद्धतीनं आन्सर शीट लिहिलेली आहे. योग्य ठिकाणी मार्जिन मारून बघा इथे सुद्धा चौकटी वगैरे व्यवस्थित करून वन लाईन सोडायची आहे योग्य ठिकाणी, त्यानंतर अंडरलाईन करायचे आहेत. पेन दुसराही वापरू शकता अंडरलाईन करायला. पहा या पद्धतीनं दुसऱ्या दोन मार्जिनमध्ये तुम्हाला सगळे बिट्सचे नंबर येणार आहेत तुमचे. सो याच मेथडनी तुम्ही सर्व आन्सर शीट तुम्हाला लिहायच्या असतात. सो बघा, ही जर आन्सर शीट तुम्हाला डिटेलमध्ये पाहायची असेल तर याचा व्हिडिओ आपला आहे की उत्तरपत्रिका कशी लिहावी, बोर्डकडनं उत्तरपत्रिका कशी तपासली जाते. सो या दोन्हीही व्हिडिओज आपले अवेलेबल आहेत. पहा, पत्रसुद्धा कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे, कुठे कुठे किती किती MARKS मिळू शकतात तेही मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. मेन पॉईंट्सला वेगळ्या पेनने अंडरलाईन केलेल्या तुम्हाला दिसतात. अशाच पद्धतीनं तुम्हाला व्हर्बल टू नॉन व्हर्बलचा सुद्धा बीट बघा मी चौकटीमध्ये पद्धतशीर लिहिलेला तुम्हाला या विद्यार्थ्याने दिसतो, जो मी तुम्हाला दाखवते आहे. सो याच मेथडनी तुम्हाला आन्सर शीट जर तुम्ही सोडवलीत, पहा कुठेच कुठेच मिस्टेक नाही आहे. सो अशा पद्धतीनं बघा स्टोरी लिहित असताना टायटलला डबल अंडरलाईन दिसेल तुम्हाला, मध्ये मेन पॉईंटला अंडरलाईन दिसतील. सो स्टुडंट्स, हा व्हिडिओ खूप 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 महत्त्वाचा आहे तुमच्या सर्वांसाठी. ज्या विद्यार्थ्यांना, तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला, रिलेटिव्जला सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ जो मी आज पाठवते आहे तो तुम्ही शेअर करायचा आहे. कारण उत्तरपत्रिका नेमक्या कशा लिहायच्यात पहा, 4 ते 5 MARKS तुमचे प्रत्येक विषयात वाढणार आहेत. सो त्यासाठी तुम्ही याच पद्धतीनं उत्तरं लिहा. प्रत्येक विषयामध्ये या मेथडने तुम्ही आन्सर लिहा, तुम्हाला डेफिनेट त्याचा फायदा होईल स्टुडंट्स. 4 ते 5 MARKS प्रत्येक विषयाचे म्हणजे तुमचे 5% वाढणार आहेत. सो 5% वाढवण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला जरूर शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि ज्यांनी कोणी याच पद्धतीनं उत्तरपत्रिका लिहिली असेल तर त्यांनीही कमेंट बॉक्समध्ये मला टाकू शकता की मी अशीच उत्तरपत्रिका लिहिते किंवा लिहील. So students, thank you so much for watching. Thank you.